शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने रविवार 22 डिसेंबर 2024 रोजी पेण तालुक्यातील युवकांकरिता भव्य प्रशिक्षण व रोजगार मेळाव्याचे सार्वजनिक विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पेण येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पेण तालुक्यातील 18 ते 35 वयोगटातील 10वीपासून पुढे पदवीपर्यंत शिक्षण घेतलेले युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोजगार मिळणार असल्याने पेण तालुक्यातील तरुणांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणूक काळात प्रचारादरम्यान पेण मतदारसंघातील बेरोजगार तरुणांना नोकरी व रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा शब्द दिला होता. निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात निवडून आलो तर येणाऱ्या 5 वर्षात 5000 तरुणांना नोकरी, रोजगार मिळवून देईन असे आश्वासन दिले होते. निवडणुकीत पराजय झाला असला तरी पेण मतदारसंघातल्या तरुणांना दिलेला शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न येत्या 5 वर्षात करणार असल्याचा शब्द अतुल म्हात्रे यांनी कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करताना दिला आहे. यावेळी अतुल म्हात्रे यांनी टाटा स्ट्राईव्ह पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. टाटा स्ट्राईव्हचे रिजनल हेड प्रदीप लिंगवन यांनी आम्ही इथल्या बेरोजगारांना 5 वर्षात नव्हे तर 2 वर्षातच रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट रोशन पाटील आणि सूत्रसंचालन शिवश्री विकी कदम यांनी केले. यावेळी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार व master of London architect Atul Mhatre, Tata स्ट्राईव्हचे regional head Pradeep Lingwan, PD Patil, Ramesh Bhadwalkar, Pranal Kanekar, Ashok Mokal, Nilesh Mhatre, Rajendra Jemse, Mahendra Thakur, Pralhad Patil, Deepak Sheth Patil, Khandekar Guruji, Rupesh Jagtap, Avinash Patil, Harshal Patil, Sambhaji Mhatre, Rahul Pervi, Sadanand Thakur, Nilesh Patil, Mohini Gore, Santosh Thakur, Sunil Waghmare, Bhaskar Patil आदी मान्यवर व शिवराज्य संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
ही अतिशय जटिल समस्या पेण तालुका, पेण विधानसभा मतदारसंघातील सुधागड असेल, रोह्याचा भाग असेल, पेण तालुक्यातील इतर सर्व गावांमध्ये फिरत असताना विशेष करून मला निदर्शनात आली, ज्या ज्या गावांमध्ये विधानसभेच्या प्रचारा निमित्ताने आपण भेटी देत होतो तिथे गाव दौऱ्याच्या दरम्यानमध्ये घरोघरी भेटी देत असताना लोकांची प्रमुख समस्या म्हणून जी समस्या समोर येत होती ती रोजगाराची होती. कोणत्याही घरात गेलं तर आज तुम्हाला त्या घरातली मुलं ही ग्रॅज्युएट झालेली, सुशिक्षित झालेली पाहायला मिळतात, पण तिथे प्रमुख समस्या काय की प्रत्येक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं, माझा मुलगा ग्रॅज्युएट झाला, 4 वर्ष झाली, 5 वर्ष झाली, पण मनासारखी नोकरी अजूनपर्यंत मिळाली नाही. माझा पेण तालुक्या संदर्भातला जो अनुभव आहे की लहानपणी जेव्हा मी माझ्या मामाच्या गावी किंवा काकांकडे यायचो आणि तिथे कुठल्याही गावात गेलो तर आपल्याला त्यावेळेला पाहायला मिळायचं. माझे अनेक सारे नातेवाईक शिक्षक आहेत, त्यावेळेचा जो काही सुशिक्षित वर्ग म्हणजे 30 ते 35 वर्षापूर्वीचा, यांना सहजपणे नोकऱ्या मिळत होत्या. पण आज किंबहुना तशी परिस्थिती नाही. आजची परिस्थिती काय, तर आजचा आमचा युवक हा त्या तुलनेने जास्त सुशिक्षित आहे पण रोजगारापासून वंचित आहे. हा जो काही एक जनरेशनल आपण म्हणूया जो फरक की आपण पाहतो, एक नवीन पिढी निर्माण झाली जी जास्त सुशिक्षित आहे, जी जास्त सर्वच बाजूनी प्रबळ आहे, पण रोजगारापासून वंचित आहे. ते कशामुळे निर्माण झालं, तर मला वाटतं मगाशी ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी जसं त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केलं की दरम्यानच्या काळामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी रोजगार ह्या विषयावरती ज्या प्रकारचं काम करणं अपेक्षित होतं, एकंदरीतच फक्त रोजगार नाही तर ज्या प्रकारचा विकास पेण विधानसभा मतदारसंघामध्ये होणं अपेक्षित होतं त्या प्रकारचा विकास काही पेणमध्ये झाला नाही. आणि आज आपण काय पाहतो की आमच्याकडे सुशिक्षित वर्ग आहे, आमच्याकडे सुशिक्षित युवक आहेत, पण त्या युवकांना देण्यासाठी नोकऱ्या नाहीयेत, रोजगार नाहीये. आज तुम्ही पेणच्या पूर्व भागामध्ये गेलात तर तुम्हाला रोजगारासाठी काहीही नाही, म्हणजे तो दुर्गम भाग आहे, तिथे रोजगारासाठी काही उपलब्ध नाही. पेणच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटा भागामध्ये गेलात, माझी गावं त्याच बाजूला आहेत, बरेच सारे नातेवाईक पण आहेत, प्रत्येक गावामध्ये माझं लहानपणापासून जाणं झालेलं आहे, तिथे देखील रोजगारासाठी काही संधी उपलब्ध आहे का, तर काहीच नाही. एक आमच्या अमरापूर भागामध्ये स्वकौशल्याने लोकांनी गणपती कारखाने काढून रोजगार स्वतःसाठी निर्माण केला आहे, पण शासनाने किंवा इथल्या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचे विकास प्रकल्प आणून रोजगार निर्माण केला आहे का, तर केलेला नाही. आज आपण काय पाहतो की वडखळ सारख्या ठिकाणी, वडखळपासून नागोठण्यापर्यंत या मतदारसंघामध्ये अनेक सारे बलाढ्य कारखाने आहेत. नाव घ्यायची काही आवश्यकता नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत कोणकोणते कारखाने आहेत, जिथे कुठे 5,000 कुठे 10,000 याहून अधिक प्रमाणात नोकऱ्या आहेत, पण आपले स्थानिक युवक त्या नोकऱ्यांमध्ये आहेत का, तर नाही. JSWचं उदाहरण पाहिलं तर 5% देखील परमनंट मध्ये आपले स्थानिक युवक नाही. म्हणजे ज्या प्रकल्पासाठी आमचे भूमिपुत्र भूमिहीन झाले त्या प्रकल्पांमध्ये देखील आम्हाला रोजगार मिळालेला नाही. ही शोकांतिका आपल्या तालुक्याची आहे. असं असताना हा सातत्याने जो प्रश्न आपल्या समोर येत होता, वारंवार मला रोजचे 2 ते 3 तरी फोन असतातच की ज्याच्यामध्ये मी CV पाठवलेला आहे माझ्या मुलाला किंवा माझ्या भावाला बहिणीला नोकरीचं काहीतरी बघा, रोजगाराचं काहीतरी बघा. ही समस्या रोजच्या रोज आपल्याकडे येत असते. आणि प्रचाराच्या दरम्यान शेवटच्या टप्प्यात मी कबूल केलं होतं की जर रोजगार या विषयावरती जे काम मला करायचंय, जर मला इथे लोकप्रतिनिधी म्हणून जर संधी मिळाली तर किमान 5000 नोकऱ्या येत्या 5 वर्षामध्ये आपण इथल्या युवकांना देणार, हा आपण शब्द दिला होता. आज जरी ती संधी नसली तरी देखील मी कबूल करतो की येत्या
Janoday करिता विनायक पाटील, पेण.